तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Washim जिल्ह्यातील तऱ्हाळा येथे जगभरातूनच नव्हे तर अफगाणिस्तान आणि जर्मनीसारख्या देशातील पठाण बांधवांची लक्षणीय उपस्थिती दिसून येते. येथील प्रसिद्ध सय्यद अकबर अली शहनशाह बाबाजान कलंदर उर्स मुबारक मकान शरीफ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दर्गा येथे मोठ्या उत्साहात संदल उर्स सण साजरा करण्यात आला. या ठिकाणी जगभरातून खास करून अफगाणिस्तान आणि जर्मनीसारख्या देशातील भाविक आणि पठाण बांधव या 3 दिवसीय उत्सवासाठी हजेरी लावतात. तऱ्हाळा हे आहे वाशिम जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात दर्ग्यासाठी प्रसिद्ध म्हणून ओळखले जाते. दर्गा येथे उर्स शरीफ जो सुफी संतांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा होतो, हा उत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या जागी विविध भागातून पठाण मुस्लिम लोक येत असतात. आंतरराष्ट्रीय स्तरावरील अफगाणिस्तान आणि जर्मनीसारख्या देशातील लोकही या उत्सवात सहभागी होतात. MCN news मराठीकरिता दिगंबर अव्हाळे, मंगरुळपीर.
सय्यद अली अकबर शहनशाह कलंदर बाबाजान यांचा निशान शरीफ झालेला आहे. निशान शरीफपासून पुढील कार्यक्रम निशान, त्यानंतर उर्स, त्यानंतर खतम, असा हा आमचा बाबाजान कलंदर दरबारचा रूल्स आहे. हे रूल्स फॉलो करताना सय्यद बदरुद्दीन आगाजान हे आमचे संत आहेत, इथं गादीनशीन आहेत. सय्यद बदरुद्दीन आगाजान यांच्या मार्गदर्शनाखालीच इथं सर्व पठाण लोक या बाबांचा दरबारचं पाहणी करतात. येथं सर्व पूर्ण महाराष्ट्रातील नाही, पूर्ण भारतातून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून आमचा हा संस्थान आहे, बाबाजान संस्थान. या गावात नाही तर संपूर्ण महाराष्ट्र, भारतभरातून इथं लोक येतात आणि आपले बाबाजान आपल्या अनुयायांना मार्गदर्शन करून त्यांच्या चांगुलपणासाठी इथून प्रार्थना करतात. आज बाबाजान संदाल उर्स निमित्त सर्व पठाण बांधवांना व येथील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.